अनंत अखंड पसरले आहे, अनंत अखंड पसरले आहे गर्द गर्द आकाश. अनंत अखंड पसरले आहे गर्द गर्द आकाश. तू जवळ असलीस तर असतो माझ्या अंधारल्या जीवनात प्रकाश. माझे एकच असेल देवाकडे मागणे, माझे एकच असेल देवाकडे मागणे, सात जन्म पसरावे आपल्या प्रेमाचे चांदणे. घेऊन शपथ प्रेमाची, घेऊन शपथ प्रेमाची, प्रेम पूर्णत्वास नेईन. घेऊन शपथ प्रेमाची, प्रेम पूर्णत्वास नेईन. तुला साजन हा तुझा आयुष्यभर साथ देईल. प्रेम करण्यासाठी नको सांगू कसलंही कारण, प्रेम करण्यासाठी नको सांगू कसलंही कारण, तुझ्या सोबतीत मी स्वीकारीन माझे मरण. पौर्णिमेचा चंद्र प्रकाश देतो मंद, पौर्णिमेचा चंद्र प्रकाश देतो मंद, मला आहे फक्त तुझ्यावर प्रेम करायचा छंद. भक्कम आहे माझी तुझ्यावरच्या प्रेमाची माळद, भक्कम आहे माझी तुझ्यावरच्या प्रेमाची माळद, मी लावून घेईन मला फक्त तुझ्या नावाची हळद. आज दिवस आहे छान, आज दिवस आहे छान, तूच माझा जीव व प्राण. आज दिवस आहे छान, तूच माझा जीव व प्राण. माझे प्रेमपत्र स्वीकार, तुला मिळेल नवत्राण. इंग्लिशमध्ये व्हॅलेंटाईन डे, इंग्लिशमध्ये व्हॅलेंटाईन डे, मराठीमध्ये प्रेम दिवस. इंग्लिशमध्ये व्हॅलेंटाईन डे, मराठीमध्ये प्रेम दिवस. आज फूल देऊन मी करणार तुला वश. तू पुरुष असलास जरी, तू पुरुष असलास जरी, स्त्रीचे माझे अस्तित्व. तू पुरुष असलास जरी, स्त्रीचे माझे अस्तित्व, माझ्यावर प्रेम न करणं करेल तुला उद्ध्वस्त. मनाला माझ्या जडेल, मनाला माझ्या जडेल एकच तो विकार. मनाला माझ्या जडेल एकच तो विकार, सहन होणार नाही मला तुझा नकार.
चेटकीण बनून तू माझे हृदय दुखवू नको. चेटकीण बनून तू माझे हृदय दुखवू नको. माझ्याशिवाय दुसरा देवाकडेही मागू नको. मला माहीत नाही मला काय होतंय. मला माहीत नाही मला काय होतंय. तू नसलीस की वाटतं आयुष्य वाया जातंय.